महायुती सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्या संवादातून आरक्षणाचा प्रश्न सहज मार्गी लागेल असा विश्वास राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी व्यक्त केला. राज्यात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मोठं आंदोलन सुरू आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका आंदोलनाचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांनी घेतली. दुसऱ्या बाजूला सरकार हे कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याच्या प्रयत्नात आहे. दरम्यान वेगवेगळ्या कारणांनी राज्य सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात अंतर पडत चालल्याचं दिसून आलं. वादाचे मतभेदाचे प्रसंग उभे राहिले. यावर राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी भाष्य केलंय. आजवर अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, मात्र आरक्षण कुणीच देऊ शकलं नाही. याआधी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी हे आरक्षण दिलं. आताही ते मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाबाबत प्रयत्नशील आणि सकारात्मक आहेत. महायुती सरकारमधील घटक पक्षांचे नेते हे देखील मराठा आरक्षणाच्या बाजूने आहेत. अशा वेळी जर संवाद घडला आणि महायुती सरकार आणि मनोज जरांगे पाटील हे चर्चेला बसले तर निश्चित यातून चांगला मार्ग निघेल, समाजाला न्याय मिळेल अशी भावना राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी मांडली आहे.
राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे प्रत्येक समाजाला न्याय देणारे नेते आहेत. विशेषतः आज या महाराष्ट्रामध्ये असा एक अदृश्य गट आहे की ती मनोजदादा जरांगे पाटील साहेबांमध्ये आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यामध्ये सुसंवाद होता कामा नये अशा पद्धतीची एक शक्ती ह्या ठिकाणी कार्यरत आहे. कारण की जोपर्यंत मनोजदादा जरांगे आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ह्यांच्यामध्ये सुसंवाद होणार नाही आहे तोपर्यंत ह्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाची जी घडी आहे ती व्यवस्थितपणे बसणार नाही आहे. आज तुम्हाला माहीत असेल, ह्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 14 मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, परंतु कोणत्याही मराठा समाजाच्या ह्या मुख्यमंत्र्यांना ह्या मराठा समाजाला काहीतरी द्यावं म्हणून त्यांची जी नैतिक जबाबदारी होती, परंतु त्यांनी ते पार पाडलेले नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने ह्या मराठा समाजाच्या लोकहितासाठी, लोककल्याणासाठी राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कोणतीही जातपात न पाहता त्यांनी ह्या मराठा समाजासाठी भरपूर भरपूर दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे की मनोजदादा जरांगे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब महायुती सरकार एकत्र बसलं की नक्कीच ह्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. आज देवेंद्र फडणवीस साहेबांची ताकद आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. केंद्रामध्ये देखील भारतीय जनता पार्टी व घटक पक्षाची सत्ता आहे. उद्या जर विषय केंद्रामध्ये जरी गेला तर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ह्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावतील. मराठा समाजाला कायद्यामध्ये बसणारं, संसदेमध्ये घटना दुरुस्त करून, घटनेमध्ये बदल करून कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण जर कोणी देऊ शकत असेल तर ते फक्त देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि इतर घटक पक्षाचे जे प्रमुख हे सगळे देऊ शकतात. ज्याचे एक सिनियर नेते म्हणून चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. चंद्रकांतदादा पाटील यांनी काहीतरी भाष्य केलं असं मी ऐकलं आणि ते माझ्या कानावर पडलं की हा जो लढा चालू आहे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये, जे आझाद मैदानावर आमचे बंधू सन्माननीय मनोजदादा जरांगे बसलेले, हे कुठेतरी राजकीय आरक्षणासाठी बसले असं त्यांच्या तोंडून अशी काहीतरी टीका, म्हणजे अशी कुठं टीका टिप्पणी मला ऐकायला मिळाली. परंतु चंद्रकांतदादांचं वय जास्त झालेलं आहे. जसं वय जास्त होतं तसं त्याची स्मरणशक्ती देखील कुठंतरी मागे पडते, दृष्टीला देखील काही दिसत नाही आहे. चंद्रकांतदादा बाबतीत जर बोलायला गेलं तर त्यांनी, मला असं वाटतं की त्यांनी सरळ सरळ कुठेही सरकारला कुठेतरी अडचण निर्माण व्हावी असं वक्तव्य करू नये. त्यांनी राजीनामा देऊन घरात बसलं गेलं पाहिजे, कारण की त्यांना घरात बसल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तर प्रत्येक वेळी इलेक्शनमध्ये असू दे, लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना काय बोलावं आणि काय भाष्य करावं ह्यांच्यामध्ये काही त्यांच्यामध्ये गुणवत्ता दिसत नाही. त्यामुळे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन ते घरात बसलं तरच ते योग्य राहील.